गरीबाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
भारत माता की जय.
जमीन आमच्या हक्काची.
समृद्धी महामार्गाच्या शेतजमीन बाधित शेतकऱ्यांचा MAHARASHTRA दिनी समृद्धी महामार्गावर आंदोलन. मागील सन दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत समृद्धी महामार्ग शहापूर तालुक्यातील अंदाड येथील भूसंपादित झालेल्या सात शेतकऱ्यांना आजपर्यंत मोबदला मिळालेला नसल्यामुळे त्यांनी एक मे रोजी समृद्धी महामार्गावर बसून आमरण उपोषण करण्याचा इशारा शहापूर तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला होता. त्या अनुषंगाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गासाठी ज्यांच्या जमिनीचे अधिग्रहण झाल्या परंतु अद्याप त्यांना मोबदला मिळालेला नाही असे शेतकरी गुलाब मंगल भोईर, बेबीबाई दत्तू पवार, सविता काशीनाथ भडांगे, पूनम पंढरीनाथ मोगरे, जयराम नाथा गडगे, यशवंत सीताराम पंडित, नीराबाई चिमण भेरे हे सर्व बाधित शेतकरी मागील सात वर्षांपासून समृद्धी बाधित जमिनीचा मोबदला मिळावा यासाठी सरकार दरबारी प्रयत्न करत होते. याबाबत तहसील कार्यालय शहापूर, भिवंडी उपविभागीय अधिकारी तसेच जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी संपर्क करून त्यांच्या नावावर असणाऱ्या जमिनी सरकारी करून आम्हाला मोबदला दिला नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी करत आंदोलनाचा इशारा दिला होता. या संदर्भात राज्यपाल यांचे पत्र देखील आले असल्याचे सांगत त्या संदर्भात वारंवार पाठपुरावा करूनही कोणत्याही शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नसल्याने आज एक मे रोजी आम्ही समृद्धी महामार्ग रोखून आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन दिले होते.
करण्याचं कारण हेच का आमचा मोबदला आम्हाला दिला पाहिजे. आमची मुलाबाला रस्त्यावर आली, आम्हाला त्या सरकारने काही अजून आज परत काही काही दान काही दिलेला नाही. आमचा आहे मोबदला तो आम्हाला दिला पाहिजे. बाकी एवढीच आमची इच्छा आहे. नाही तर इथं परत आंदोलन करण्याची वेळ आली तर इथं करू शकतो आम्ही. चार दिवस असो का पाच दिवस असो आम्ही आंदोलन करणार ना. कोणी मूर्त जरी पावला इथं तरी चालेल आम्हाला, त्याची काय आम्ही फिकीर करणार नाही.
शेतकऱ्यांचा मोबदला प्रतीक्षेत व जमीन संपादित झाल्याने मानसिक धक्क्याने मृत्यू झाला असल्याचा उल्लेख आंदोलकांनी केला असून आज सर्व बाधित शेतकऱ्यांनी आपल्या कुटुंबासह समृद्धी महामार्ग काही काळ अडवून धरला होता. यावेळेस बाधित शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देत दोन हजार सतरा पासून आम्ही जमिनीच्या मोबदल्यासाठी पाठपुरावा करत आहोत. आता समृद्धी महामार्ग सुरू होत आला तरी अजूनही आम्हाला दाद मिळाली नाही.
आठ वर्षापासून समृद्धी महामार्गात बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा सरकारने कोणताही मोबदला न देता ह्या जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत.
मागील साठ वर्षाच्या नावे असलेल्या जमिनी, शेतसारा भरलेल्या जमिनी शेतकऱ्यांना कोणती कल्पना देत न देता सरकारने आकारीपड म्हणून त्यांच्या ताब्यामध्ये घेतली. या धक्क्यामुळे आम्ही साधारणतः आठ वर्षे प्रांत ऑफिस, कलेक्टर ऑफिस आणि शहापूर तहसील कार्यालय याचप्रमाणे मुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदय यांच्याकडे निवेदनं दिली आणि पाठपुरावा करून सगळे पुरावे सादर केले, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचा आज तक आहेत मोबदला मिळाला नाही. त्यासाठी आम्ही सरकारला विनंती करत आहोत की या ठिकाणी जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या बारा ते चौदा एकरच्या ज्या जमिनी गेलेत, जो शासनाचा मोबदला असेल तो लवकरात लवकर द्यावा, नाहीतर हा समृद्धी महामार्ग आम्ही या ठिकाणी रोखून धरणार आहोत आणि आमचं आंदोलन हे चालूच राहणार आहे.
आम्ही मेल्यानंतर आम्हाला जमिनीचा मोबदला देणार का? जर आम्हास मोबदला मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषणाच्या निर्णयावर ठाम आहोत आणि यापुढे समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या गाड्यांखाली आम्ही आमचा जीव देऊ, अशा प्रतिक्रिया समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांनी दिल्या.
आठ वर्ष झाली आम्हाला मोबदला मिळालेला नाही आणि अजून आम्ही त्याच्या रस्त्याची वाट बघतो. त्याचा फायदा काय? मागून मिळून फायदा काय आहे त्याचा? नाही मिळाला तर आम्ही इथंच पाच दिवस आम्ही आनंद करू. इथं जीव गेला तर चालेल,
ती पोलीस येऊन तुम्हाला उचलून घेऊन जातील.
चालेल. तिथं भाकरी खायचं तिथं खाऊ, इथं खायचं तिथं खाऊ. भाजीपाल्यामध्ये आहे का काही फायदा? मग काय धंदा करायचा? जे मानता मोफत होता तो गेला.
अंदाड जे शहापूर तालुक्यातील अंदाड गाव आहे तेथील एक पाच ते सहा शेतकऱ्यांचा जी की आकारी पडीत जागा आहे आणि ती आकारी पडीत जागा त्यांच्या ताब्यात असताना त्याचं ॲक्विजिशन झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना मोबदला त्या ठिकाणी मिळालेला नाही. तर त्याबाबतचा प्रस्ताव शासन स्तरावर आम्ही पाठवून त्यामधून निश्चितपणाने आपण त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि त्या बाबतीत आता जे उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, पी आय असतील, आम्ही बाधित शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना तेच आश्वासन दिलेलं आहे की आपला जो प्रस्ताव आहे तो आम्ही शासन स्तरावर पाठवू आणि त्याच्यातून आपल्याला मोबदला देण्यासाठी त्या ठिकाणी शासन स्तरावरून प्रयत्न करणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय द्या, न्याय द्या, विधवा महिलेला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
जमीन न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. जमीन आमच्या हक्काची.
नाही.
वंदे भारत माता की न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या.